नमस्कार बालमित्रांनो आज आपण पाहणार आहोत संख्यावाचन वाचन एक ते शंभर एक ते शंभर या संख्यांचं संख्यावाचन वाचन करणार आहोत दशक व एकक रूपात ऐका म्हणा लिहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक दशक एक अकरा एक दशक दोन बारा एकदशक तीन तेरा एकदशक चार चौदा एकदशक पाच पंधरा एकदशक सहा सोळा एकदशक सात सतरा एकदशक आठ अठरा एकदशक नऊ एकोणवीस दोन दशक वीस दोन दशक एक एक वीस दोन दशक दोन बावीस दोन दशक तीन तेवीस दोन दशक चार चोवीस दोन दशक पाच पंचवीस दोन दशक सहा सव्वीस दोन दशक सात सत्तावीस दोन दशक आठ अठ्ठावीस दोन दशक नऊ एकोणतीस तीन दशक तीस तीन दशक एक एक तीस तीन दशक दोन बत्तीस तीन दशक तीन तेहतीस तीन दशक चार चौतीस तीन दशक पाच पस्तीस तीन दशक सहा छत्तीस तीन दशक सात सदतीस तीन दशक आठ अडतीस तीन दशक नऊ एकोणचाळीस चार दशक चाळीस चार दशक एक, एकेचाळीस चार दशक दोन बेचाळीस चार दशक तीन त्रेचाळीस चारदशक चार चव्वेचाळीस चारदशक पाच पंचेचाळीस चार दशक सहा शेहेचाळीस दशक सात सत्तेचाळीस दशक आठ अठ्ठेचाळीस चारदशक नऊ एकोणपन्नास पाच दशक पन्नास पाच दशक एक एकावन्न पाच दशक दोन बावन्न पाच दशक तीन त्रेपन्न पाच दशक चार चोपन्न पाच दशक पाच पंचावन्न पाच दशक सहा छप्पन्न पाच दशक सात सत्तावन्न पाचदशक आठ अठ्ठावन्न पाच दशक नऊ एकोणसाठ सहा दशक साठ सहा दशक एकसष्ट एक सहा दशक दोन बासष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट सहादशक चार चौसष्ट सहा दशक, चौ दशक पाच पासष्ट सहा दशक सहा सहासष्ट सहा दशक सात सदुसष्ट सहा दशक आठ अडुसष्ट सहा दशक नऊ एकोणसत्तर सात दशक सत्तर सात दशक एक एकाहत्तर सात दशक दोन बाहत्तर सात दशक तीन त्र्याहत्तर सात दशक चार चौऱ्याहत्तर सात दशक पाच पंचाहत्तर सात दशक सहा शहत्तर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर सात दशक नऊ एकोणऐंशी आठ दशक ऐंशी आठ दशक एक एक्या एक्क्याऐंशी आठदशक दोन ब्या ब्याऐंशी आठदशक तीन त्र्या त्र्याऐंशी आठदशक चार चौऱ्या चौऱ्याऐंशी आठदशक पाच पंच्याऐंशी आठदशक सहा शहा शहाऐंशी आठदशक सात सत्याऐंशी आठदशक आठ अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी आठदशक नऊ एकोणनव्वद नऊ दशक नव्वद नऊदशक एक एक्क्याण्णव नऊदशक दोन ब्याण्णव नऊदशक तीन त्र्याण्णव नऊदशक चार चौऱ्याण्णव नऊदशक पाच पंच्याण्णव नऊदशक सहा शहाण्णव नऊदशक सात सत्त्याण्णव दशक आठ अठ्ठ्याण्णव दशक नऊ नव्याण्णव दहा दशक शंभर धन्यवाद